ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. अमरावतीत भाजपवर तिकीट वाटपात भेदभावाचा आरोप, राजापेठ कार्यालयात गोंधळ. अमरावती महानगरपालिका निवडणुकीतील तिकीट वाटपावरून भारतीय जनता पार्टी विरोधात तीव्र नाराजी व्यक्त करण्यात आली आहे. निष्ठावंत व कट्टर हिंदुत्ववादी संघटनेच्या राष्ट्रीय श्रीराम सेनेचे प्रदेशाध्यक्ष कवलजीत पांडे व संगम गुप्ता यांना भाजपकडून तिकीट नाकारण्यात आल्याने संतप्त हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांनी आज भाजपच्या राजापेठ येथील कार्यालयावर धाव घेतली.
भाजप प्रवक्ते शिवराय कुलकर्णी, प्रदेश सदस्य जयंत डेहनकर व दिनेश सूर्यवंशी यांना कार्यकर्त्यांनी जाब विचारला. यावेळी दोन्ही बाजूंमध्ये जोरदार बाचाबाची होऊन धक्काबुक्कीचा प्रकार घडला. हा वाद हाणामारीपर्यंत गेल्याचे प्रत्यक्षदर्शींनी सांगितले. भाजप पदाधिकाऱ्यांकडून पैसे घेऊन तिकीट विक्री होत असल्याचा गंभीर आरोप हिंदुत्ववादी संघटनेच्या कार्यकर्त्यांनी केला आहे. तसेच तिकीट हवे असल्यास लाखो रुपयांची मागणी केल्याचा दावाही करण्यात आला असून या प्रकारामुळे राजकीय वातावरण तापलं आहे.